ठिकाणी बूथवरती फिरत होते आणि म्हणून मला आता आमच्या मोहसीनचा फोन आला. तो घाबरलेला आहे, त्याला धमकी दिलेली आहे की मी तुला बाहेर उद्या बघतो, तुला खलास करतो, ही भाषा चालू आहे इथं.
हे तुमचं वोटिंग आहे का इथे? हो, चला.
आणि तो घाबरून त्याने मला फोन केला म्हणून मी इथे आलेली आहे.
हा प्रकार या ज्या ठिकाणी मतदान सुरू आहे त्या ठिकाणी घडलाय.
हो, इथे या बालक मंदिर
मग या ठिकाणी कोणी पोलीस म्हणा किंवा कोणी मतदान केंद्र अधिकारी?
पोलीस प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत, सहकार्य करतायत आणि परंतु हा होतोय प्रकार इथे.
अ, आणि परत परत की नक्की काय झालं? अ, तुम्हाला कोणाचा फोन आला? त्या व्यक्तीला काय सांगण्यात आलं?
मला माझा आमच्या इथे कार्यकर्ता आहे, त्याचं नाव मोहसिन आहे. तो त्याचं काम करत होता, तो आतमध्ये बसलेला होता. तिथे काही स्थानिक लोक आहेत, त्यांनी स्वतःच्या घरचं लग्न कार्य असल्यासारखं प्रत्येक व्यक्तीला या या बसा बसा या या बसा बसा, झालं का मतदान तुमचं, तुम्ही केलं का वोटिंग, तुम्ही केलं का मतदान, हे असे इशारे चालू आहेत.
चला, ज्यांचं मतदान झालं असेल त्यांनी चला.
आणि आता आम्हाला या स्लिप्स पाठ दिसत आहेत. या स्लिप वरती घड्याळाचं चिन्ह तुम्हाला स्टॅम्पनी मारलेलं तुम्हाला दिसतंय. आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणतात आम्हाला माहिती नाही हे कोणी केलेलं आहे.
निवडणूक आयोगाच्या लोकांशी काय बोलणं झालं का?
हो, आम्ही आता ह्याची लेखी तक्रार देणार आहोत. एक तर पहिली दमदाटीची, की तुम्ही आमच्या मोहसीनला दम दिलेला आहे की मी तुला बाहेर येऊन खलास करीन माझ्या भावाबद्दल जर काही तू चुकीचं सांगितलंस तर. पण मी त्याच्या भावाला स्वतः उभं राहून तिथं मी बघितलं, तो वेगळ्या पद्धतीने वागत होता, माझ्या समोर वागत होता. वरती कॅमेरा देखील आहे, त्याच्यात देखील सीसीटीव्ही फुटेजमध्ये तुम्हाला ते धमकी दिलेल्याचं मिळू शकतं.
हा धमकी देणारा कोण आहे? पोलिंग एजंट आहे त्यांचा? कोण आहे? Polling agent.
इथले स्थानिक पॉवरफुल लोक आहेत, पदाधिकारी आहेत.
चला, तुमचं वोटिंग आहे गोव्यात या ना.
अच्छा, ते धमकवतात.
ठीक आहे, thank you.
Okay okay.
चल जाऊ, सगळ्यांनी जाऊ.
चालेल.
त्यांच्या हातात असं दिसतंय.
आता मी बोलले.
तुमचा मतदार आहे का आतमध्ये हो?
त्यांचं असं म्हणणं आहे.